मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन vlog मध्ये. तर दररोजच्या प्रमाणे आज जरा वेगळं काम असणार आहे मला, कारण आज होता रविवार, नुसतं कापडं धुवायचं काम असणार आहे. कापडं धुवायची आणि वाळवायचं. तर चला पुढची प्रोसेस दाखवतो. मस्त बादली भरायला ठेवलेली आहे. निवांत बसायचं बादली भरेपर्यंत. तर बघू शकताय तुम्ही किती कापड आहे ती.
1, 2, 3, 4, 5 आणि हे 6, 7, 8, 9, 10, हे 11.
जवळजवळ 11 शर्ट आणि पॅन्टी आहेत टोटल मिळून. तर आता बादली भरली की लगेच निरमा टाकून मस्तपैकी त्याचा कार्यक्रम चालू करायचा. बादलीपर्यंत एक छोटंसं पुस्तक आहे, तोपर्यंत वाचून घेऊ. आणि मग काय, शेवटी वैतागून वैतागून कापडं निरम्यात भिजू घातली. प्रत्येक वेळेस कापडं भिजू घालताना आईची आठवण यायची. असं वाटत होतं की कधी घराकडे जातोय आणि कधी नाही. तर भावांनो, आजचा vlog कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.